नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, महाराष्ट्रात कांदा घसरला पण नेपाळमध्ये दोनशे तर श्रीलंकेत तीनशे रुपये किलोवर. त्यानंतरची बातमी आहे, तुरीला आला भाव, नवीन डाळ येणार जानेवारीत. त्यानंतरची बातमी आहे, आता प्रत्येक ग्रामपंचायतीत बसवणार पर्जन्यमापन यंत्र, धनंजय मुंडेंची मोठी घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, अग्रिम पोटी दोन हजार दोनशे सहा कोटींची आतापर्यंतची उच्चांकी भरपाई, कृषी मंत्री मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीची प्रतीक्षा कायम. त्यानंतरची बातमी आहे, विखे पाटलांच्या आश्वासनाला महिना पूर्ण, अद्यापही दूध अनुदानाबाबत निर्णय नाही, किसान सभेचा निशाणा. त्यानंतरची बातमी आहे, संत्रा निर्यातदार शेतकऱ्यांसाठी एकशे एकोणसत्तर कोटी साठ लाख रुपयाची तरतूद, अब्दुल सत्तारांची महत्त्वाची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, दुधात भेसळ केल्यास थेट फाशीची शिक्षा. राज्यात दूध दराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून अनेक ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून आंदोलन केली जात आहेत. शेतकऱ्यांच्या या मागणीबाबत राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केले आहे. तसेच दुधात भेसळ करणाऱ्या विरुद्ध कडक कारवाईसाठी कायदा आणण्याबाबत आमचे प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दूध उत्पादकांच्या समस्या सोडवण्यासाठी राज्य शासन त्यांच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे दूध भेसळ रोखण्यासाठी भेसळ करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध फाशीची तरतूद करण्याचा कायदा तत्कालीन राज्य शासनाने करून केंद्र सरकारकडे पाठवला होता. मात्र त्यास अद्याप राष्ट्रपतीची मान्यता मिळाली नसल्याने याबाबत पाठपुरावा करण्यात येणार आहे, अशी माहिती अजित पवार यांनी विधिमंडळात दिली. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.